नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं मराठी शाळा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपल्या चॅनलवर आपण नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ, नवनवीन विज्ञानाचे प्रयोग नेहमी सादर करत असतो बघा. आणि त्या सगळ्या व्हिडिओला तुमचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद असतो. तुम्ही आमचे व्हिडिओ शेअर करता, लाईक करता, त्याच्यावर कमेंट करता, त्यामुळे अजून आम्हाला उत्साह वाढतो आणि आम्ही काय करतो तर नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गमतीदार प्रयोग आपल्यासमोर घेऊन येणार आहोत बघा. आणि या प्रयोगातून आपल्याला भरपूर काही शिकायला भेटणार आहे. तर आजचा प्रयोग असणार आहे विजेचे सुवाहक पदार्थ आणि दुर्वाहक पदार्थ कोणते येतं ते आपल्याला ओळखायचे येतं. आपल्याला बघा इयत्ता सातवी, आठवी किंवा सहावी, सहा ते आठमध्ये विजेचे सुवाहक पदार्थ, विजेचे दुर्वाहक पदार्थ कोणते येतं याचा अभ्यासक्रमामध्ये समावेश आहे बघा. पण ते पदार्थ कोणते येतं दैनंदिन जीवनामध्ये आपल्या घरचे किंवा आपल्या शाळेतले किंवा आपल्या दप्तरातले ते पदार्थ कोणते येतं ते आज आपण पडताळून पाहणार आहेत. तर या प्रयोगासाठी माझ्यासोबत आस्तिक आणि रामा हे दोन विद्यार्थी येतात. मग तयार आहेत तुम्ही?
हो सर.
बघा आता या प्रयोगासाठी दोघांनी काय काय साहित्य आणले बघा. एक डस्टर आणले जे की आपल्या शाळेतच उपलब्ध असतं, एक पेन घेतलाय, एक तांब्याची तार घेतली, पुन्हा अशा पेन्सिली घेतल्या दोन तीन, पुन्हा खोडरबर घेतलंय, एक प्लास्टिकची अशी वस्तू घेतली बघा. त्यानंतर बघा इथं सेलची अशी जोडणी करून ठेवली, दोन सेल असे जोडले तर त्याला इथं वायर जोडले बघा. आणि ही जोडणी डायरेक्ट आपण कुठं एका छोट्याशा बल्बला लावली बघा. आता बघा हे चालू एक कशी अगोदर आपण चेक करू. असे वायरला वायर आपण टच केले की लगेच काय होते ते चालू होते. आता आपण बघा जसं की इयत्ता आठवीमध्ये घट म्हणजे सेल आपण म्हणतो तसे हे सेल येतं बघा. आणि जोडणी असते बघा एकसर जोडणी, त्या एकसर जोडणीने आपण काय केले तर हे वायर जोडून घेतलेत. आता याच्यामध्ये आपण ज्या ज्या वस्तू चिटकू ते वस्तू जर विद्युत सुवाहक असतील तर काय होणार आहे, ती लाईट सुरू होणार आहे. तर विद्युत सुवाहक आणि विद्युत दुर्वाहक याचा पडताळा केल्यानंतर विद्युत सुवाहक म्हणजे नेमकं काय आणि विद्युत दुर्वाहक म्हणजे नेमकं काय हे आपण या प्रयोगाच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. बघा प्रयोग बघितल्यावर तुमच्या ते लक्षात सुद्धा येईल. मग आपल्या परिसरात किंवा आपल्या अभ्यासक्रमात किंवा आपल्या शाळेत अवतीभोवती कोणते विद्युत सुवाहक कोणते विद्युत दुर्वाहक आहेत हे तुम्ही सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने पडताळून पाहू शकता. ही जी जोडणी करून ठेवलेली आहे त्याला आपण काय करणार आहे, तिथली एक एक वस्तू काय करणार आहेत लावून बघणार आहेत आणि मग ती विद्युत सुवाहक आहे का दुर्वाहक आहे हे आपण पडताळून बघणार आहेत. तर बघा सर्वप्रथम मी काय करतोय की लाकडी डस्टर आहे बघा, आस्तिक याला तू काय करायचंय इकडून एक वायर लावायचं आणि इकडून एक वायर लावायचं आहे आणि इथं रामा लाईट लागली कशी तुम्हाला सांगायचंय.
नाही सर.
लागते का लाईट? नाही. बघा, म्हणजे डस्टरमधून वीज वाहत नाही, म्हणजे डस्टर काय आहे? विद्युत दुर्वाहक आहे. काय आहे? विद्युत दुर्वाहक. बघा इथं एक खिळा आहे बघा. आता आस्तिक तू या खिळ्याला लाव बरं, इकडून एक वायर लावायची आणि इकडून एक लावायची. बघा काय होतंय रामा?
लागते सर.
लाईट लागते. म्हणजे खिळा, खिळा कशाचा असतो? लोखंडाचा. कशाचा?
लोखंड.
लोखंडाचा. म्हणजे लोखंड हा पदार्थ विजेचा सुवाहक आहे बघा. त्यानंतर बघा आता मी एक पेन घेतो. आता पेन आस्तिक, पुन्हा तू काय करायचंय, पेनाच्या एका टोकाला एक वायर लावायची आणि दुसऱ्या टोकाला एक लावायची. रामा लागली का रे लाईट?
नाही सर.
बघा पेनाला आपण वायर लावली त्यावेळेस लाईट लागली नाही. पेन कशाचा असतो? प्लास्टिकचा. म्हणजे प्लास्टिक हा पदार्थ सुद्धा काय विजेचा दुर्वाहक आहे. त्यानंतर बघा एक तांब्याची तार घेतली मी आता. आस्तिक बघ बरं लावून याला दोन्ही बाजूला दोन वायर लावायचे. बघ काय झालं रे, तांब्याच्या तारीला काय झाली?
लागते सर.
लाईट लागली. म्हणजे तांबे हा धातू सुद्धा काय विजेचा सुवाहक आहे. त्यानंतर बघा पेन्सिल घेतो मी इथं एक. त्या पेन्सिलच्या दोन्ही टोकाला आपण काय करणार आहे, इथं दोन वायर लावणार आहेत. आस्तिक लाव बरं, काय झालं रे रामा, काय होतंय?
लाईट लागते सर.
लाईट लागते. शाबास. ही जी पेन्सिल आपण घेतली या पेन्सिलमध्ये धातू आहे का? तर नाही. मात्र याच्यामध्ये garphite नावाचा एक पदार्थ आहे जो की काय असतो, विजेचा सुवाहक असतो. हा अधातू असतो, मात्र याच्यामधून काय होते, विद्युत वाहून नेली जाऊ शकते. म्हणजे हा एक अपवाद आहे, अधातू असून सुद्धा त्याच्यामध्ये काय होते, विजेचं वहन होते. त्यानंतर बघा एक प्लास्टिकची वस्तू घेतली आपण, तुम्ही कोणतीही वस्तू घ्या, त्याला अशा दोन टोकाला जर दोन लावले आपण तर विजेचं वहन होणार नाही. म्हणजे प्लास्टिक काय आहे, विजेचा दुर्वाहक आहे. त्यानंतर खोड रबर घेतलंय, म्हणजे रबर हा पदार्थ विजेचा सुवाहक आहे का दुर्वाहक हे सुद्धा आपण बघू. लागते का रामा लाईट?
नाही सर.
नाही. म्हणजे रबर काय आहे, विजेचा दुर्वाहक पदार्थ आहे. याच्यावरून आपल्या असं लक्षात येतं की जे धातू पदार्थ असतात ते विजेचे सुवाहक असतात आणि जे अधातू पदार्थ असतात ते विजेचे दुर्वाहक असतात. पण या पदार्थाला काही अपवाद सुद्धा आहेत बघा, जसं की पेन्सिल आहे बघा ही, या पेन्सिलमध्ये garphite असतं जो की अधातू असून सुद्धा काय करतो, विजेचं वहन करतो. मग बघा विजेचे सुवाहक पदार्थ कोणते आणि विजेचे दुर्वाहक पदार्थ कोणते याच्यावरून तुम्हाला सांगता येते. तर मग सांग बरं विजेचे सुवाहक पदार्थ कोणते येतं?
लोखंड, तांबे, पितळ, सोने, चांदी.
बरोबर आहे बघा, लोखंड, तांबे, पितळ, सोने, चांदी यासारखे जे पदार्थ आहेत ते विजेचे सुवाहक पदार्थ आहेत. आपण जर आपल्या घरात निरीक्षण केलं तर आपल्या घरातली जी वायर असते लाईटची बघा, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या धातूंच्या तारा असतात. जसं की तांब्याची तार असते, किंवा ॲल्युमिनियमची तार असते किंवा अजून वेगळ्या कोणत्या तरी धातूची काय असते, तार असते. मग ह्या धातूच्याच तारा का असतात? तर त्याच्यामधून विजेचं अगदी चांगल्या प्रमाणात काय होतंय, वहन होतंय. म्हणून आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घरामधले जे वायर आहेत त्याच्यामध्ये त्या तारा वापरलेल्या असतात. मात्र बघा, काही त्याच्यावरून जे आवरण असते ते आवरण कशाचं असतं बरं? प्लास्टिकचं असतं किंवा रबराचं असतं, हे का नाही? कशामुळे असतं? कारण आपल्याला त्या विजेचा शॉक लागू नये, त्या विजेचा धक्का लागू नये. म्हणजे आतमधल्या तारीमध्ये जरी वीज असली आणि आपण त्या वायरला जरी टच केलं तरी आपल्याला त्याचा शॉक लागत नाही, कारण ते वरची जी वा आवरण आहे त्याचं ते आवरण अधातू आहे, म्हणजे प्लास्टिकचं असतं किंवा रबराचं असतं, त्याच्यामुळे त्यातून विजेचं वहन होणार नाही. मग अधातू पदार्थ कोणते आहेत असे की जे विजेचं वहन करू शकत नाहीत रामा?
लाकूड, प्लास्टिक, कागद.
शाबास. बघा, लाकूड असेल, प्लास्टिक असेल किंवा कागद असेल किंवा दगड असेल, यासारखे जे पदार्थ आहेत ते काय करतात, विजेचं वहन करत नाहीत. म्हणजे बघा, एखाद्या आपण त्याला वायर जरी जोडली विजेची तरी त्याला शॉक बसत नाही. विजेचं काम करणारे लोक असतात बघा, त्यांच्या पायामध्ये किंवा हातामध्ये रबराचे मोजे असतात, पायामध्ये सुद्धा त्यांच्या रबराच्या चपला असतात बघा. कशामुळं? कारण चुकून जर एखाद्या वायरला त्यांचा हात लागला तर त्या धक्क्यापासून ते स्वतःला त्या रबरामुळं काय करतात, वाचवतात बघा. तर अशा प्रकारे विजेचे सुवाहक पदार्थ आणि विजेचे दुर्वाहक पदार्थ हे तुम्ही घरीसुद्धा करून पाहू शकतात. त्यासाठी तुम्ही अशा सेलचा वापर करा, कारण अशा सेलचा वापर करताना तुम्हाला कसल्याही प्रकारचा धक्का वगैरे बसत नाही. जर आपण घरातल्या विजेचा वापर केला तर ते धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे अशा प्रकारचे सेल हे तुम्हाला काय असतात, अशा प्रकारचे प्रयोग करण्यासाठी सुरक्षित असतात. तर मग समजला प्रयोग?
हो सर.
तर मंडळी, हे होते काही विजेचे सुवाहक आणि विजेचे दुर्वाहक पदार्थ. हा प्रयोग तुम्ही घरीसुद्धा करून पाहू शकतात. घरातील तुमच्या वेगवेगळ्या वस्तू, वेगवेगळ्या धातूंच्या किंवा प्लास्टिकच्या, लाकडाच्या अशा वस्तू तुम्ही घ्या आणि हा प्रयोग नक्की करून पहा. त्यातून तुम विजेचे सुवाहक पदार्थ कोणते येतं, विजेचे दुर्वाहक पदार्थ कोणते येतं ते तुम्हाला लगेच सहजपणे समजू शकतं. हा प्रयोग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा प्रयोग शेअर करा, जेणेकरून त्यांना विजेचे सुवाहक पदार्थ आणि दुर्वाहक पदार्थ हे नक्की समजतील. हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला शेवटी सांगायला नक्की विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या आमच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आणि गमतीदार प्रयोगासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका गमतीदार प्रयोगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.